नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. दत्त जयंती विशेष 7 दिवसीय गुरुचरित्र पारायण हे कसं करायचं, महत्त्व काय आहे, नियम कोणते पाळायचे आणि गुरुचरित्र पारायण केल्यानंतर काय लाभ होतात, काय फायदे होतात, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहे. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर ताईंनो आणि दादांनो, दत्त जयंती ही येत आहे. दत्त जयंती ही 4 डिसेंबरला आहे. तर त्यानिमित्ताने तुम्हाला 7 दिवसांचं गुरुचरित्र पारायण हे करायचं आहे. तर ते गुरुचरित्र पारायण हे कसं करावं याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर सर्वात पहिलं तर गुरुचरित्र पारायण म्हणजे काय, तर श्री गुरुचरित्र हे श्री नरसिंह सरस्वती यांच्या चरित्रावरती आधारित एक पवित्र असा ग्रंथ आहे. हा ग्रंथ हा एकूण 52 अध्यायांचा असून त्यातील वाचन व श्रवण केल्याने पापक्षालन, मानसिक शांती, श्रद्धा, आत्मविश्वास आणि गुरुकृपा देखील लाभते. गुरुचरित्र पारायणाचे महत्त्व काय आहे, तर गुरुचरित्र पारायण हे केल्यामुळे मानसिक आणि आध्यात्मिक शांतीही लाभते. कुटुंबामधील ताणतणाव हे कमी होतात. जर घरामध्ये कोण आजारी असेल किंवा आर्थिक अडचणी असतील तर त्या आर्थिक अडचणी देखील कमी होतात. जीवनामध्ये सकारात्मकता वाढते, समाधान हे येतं आणि भक्तिभाव देखील वाढतो. त्यानंतर पापक्षालन होते आणि आपल्याला गुरुकृपा देखील प्राप्त होते. गुरुचरित्र या ग्रंथाचे एकूण 52 अध्याय आहेत, तर काही ग्रंथामध्ये 53 अध्याय आहेत. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितलं आहे. श्री गुरुचरित्र हा 5वा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधासुद्धा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्र पारायण हे शुद्ध अंतःकरणाने चालू करावं. गुरुचरित्र पारायण हे सुरू करण्यापूर्वी सकाळी स्वच्छ आणि शांत जागी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. त्यानंतर पूजेची तयारी करून घ्यायची आहे. दिवा लावायचा, संकल्प करायचा आहे. पोथी ही स्पष्ट आणि सुस्पष्ट उच्चारामध्ये वाचायची आहे आणि पारायण संपल्यानंतर आरती करून नैवेद्य दाखवायचा आहे. तर पारायणाची तयारी कशी करायची आहे? सर्वात प्रथम तर जिथे आपल्याला पूजा मांडायची आहे तिथे जागा स्वच्छ करायची आहे. शांत आणि पवित्र अशी जागा निवडायची. पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे.
आणि पोथीची पूजाही करायची आहे. दिवा लावा, गुरुचरित्राची आरती करा, फुले अर्पण करा आणि नैवेद्य अर्पण करा. त्यानंतर संकल्प करायचा आहे. पूजेनंतर उजव्या हातात पळीभर पाणी घेऊन आचमन करून संकल्प करायचा आहे. आणि श्री दत्तात्रेयांची मूर्ती नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवून श्री दत्तात्रेयांना आवाहन करायचं आहे. पोथी वाचण्याची वेळ ही शक्यतो पहाटे 3 ते सायंकाळी 4 दरम्यान वाचन करायचं आहे. आणि दुपारची वेळ ही दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये वाचन थांबवायचं आहे, कारण ही वेळ ही श्री दत्त महाराजांची भिक्षेची वेळ मानली जाते. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या ही 7491 इतकी आहे. काही ग्रंथामध्ये 53 अध्याय आहेत. त्याची विभागणी ही ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनांसाठी गुरूंचं मार्गदर्शन कसं गरजेचं आहे याचं अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन हे ग्रंथकर्त्याने आपल्या या भाषेमध्ये केलं आहे. तर या ग्रंथामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कृतीपूर्ण वर्णन हे केलं आहे. इतकंच नाही तर श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचं कथात्मक निरूपण देखील केलं आहे. श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी 4 कुत्रे व गाय यांना नैवेद्य द्या. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद होय व एक गाय म्हणजे दत्तात्रेयांची कामधेनू असल्याने हा नियम हा पाळायचा आहे. पारायणापूर्वी फुलं, गुलाबाचं हार, तुळशी, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी पेढे किंवा काही अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, 2 आसने, एक चौरंग, चौरंगावर पिवळं किंवा भगवं कापड, चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रेयांच्या आसनाभोवती रांगोळी काढायची आहे. चौरंगास आंब्याचं तोरण बांधायचं. प्रमुख दरवाजावरती तोरण बांधायचं. चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावायची आहे आणि वाचन चालू असेपर्यंत समईही तेवत ठेवायची आहे. वाचन चालू असेपर्यंत समईही लागलेली असावी आणि अगरबत्तीही पेटती ठेवावी. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरामध्ये अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये जाऊन विडा, सुपारी व नारळ हे ठेवून सदर पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करायची आहे. घरातील वडील माणसांचा, मोठ्या माणसांचा आशीर्वाद घेऊन पारायणास सुरुवात करायची आहे. घरातील वडील मंडळीसह आशीर्वाद घेऊन नमस्कार करून पारायणासाठी आसन ग्रहण करावं. प्रथमतः अथर्वशीर्ष वाचावे. एक माळ गायत्री जप, एक माळ श्री स्वामी समर्थ जप अथवा दत्तमंत्र हा म्हणावा. श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ हा शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करायची आहे. कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंद गमनाचा दिवस आहे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय, 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा. श्री गुरुचरित्राचे वाचन हे पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करायचं आहे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र व एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करायची आहे. श्री गुरुचरित्राचे वाचन हे पहाटे 3 ते सायंकाळी 4च्या दरम्यान करायचं आहे. श्री गुरुचरित्राचे वाचन हे दुपारी 12 ते 12:30 या वेळेत करू नये, कारण ही वेळ ही श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये दुसऱ्यांच्या घरचे अन्न हे घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हाताचे अन्न खाण्यास काही हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करायचा आहे. काही समस्या असेल तर स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही, परंतु श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये दुसऱ्यांचे घरचे अन्न हे घ्यायचं नाही. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये पुरुषांनी दाढी ही वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरायचा आहे. आणि श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य हे पाळायचं आहे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण हे दुसऱ्यांकडून पूर्ण करावे. अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र हे शिंपडावे.
सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी आणि रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम हे वाचावे. 7 दिवसीय पारायणामध्ये तर पहिल्या दिवशी अध्याय 1 ते 9 वाचन करायचं आहे. दुसरा दिवस अध्याय क्रमांक 10 ते 21, तिसरा दिवस अध्याय क्रमांक 22 ते 29, चौथा दिवस अध्याय क्रमांक 30 ते 35, पाचवा दिवस अध्याय क्रमांक 36 ते अध्याय क्रमांक 38 आणि सहावा दिवस अध्याय क्रमांक 39 ते अध्याय क्रमांक 43, सातवा दिवस अध्याय क्रमांक 44 ते अध्याय क्रमांक 53 असं पोथीचं पठण हे करायचं आहे. श्री गुरुचरित्र सप्ताह हा 7 दिवसाचं एक पारायण या पद्धतीने करावयाचा असतो, परंतु 21 दिवसात 3 पारायण, 49 दिवसात 7 पारायण करायच्या देखील पद्धती आहेत. 7 दिवसाच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करायची. सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथकरिता नैवेद्य हा मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन हे करावं. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. शक्यतोवर जमिनीवर झोपावं, पलंगावरती झोपू नये. श्री गुरुचरित्र 3 दिवसीय वाचू नये. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो. या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे की दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव असे साधन आहे. तर तुम्ही दत्तजयंती निमित्त 7 दिवसीय गुरुचरित्र पारायण हे अशा पद्धतीने करू शकता. जर का व्हिडिओमधील माहिती ही माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय.